आज आपल्या गावामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी माझ्यावर विश्वास टाकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी 10 कोटी रुपयाचा निधी दिला आणि त्या निधीच्या माध्यमातून जवळजवळ शिरूर लोकसभेतल्या 118 गावांना मी 10 लाख, 8 लाख, 7 लाख अशा प्रकारे निधी देण्याचं काम केलं आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी आपण आपल्या कामाचं भूमिपूजन करण्यासाठी उपस्थित आहात. माझ्यासोबत उपस्थित असलेले सन्माननीय शरददादा सोनवणे, त्या कामासाठी या परिसरातील प्रत्येक गावासाठी विकासाची आज धरणारे आमचे तरुण सहकारी विकासजी राऊत, त्याचप्रमाणे उपजिल्हा प्रमुख संतोषभाऊ वाघ, सूर्यकांतजी ढोले, स्वातीताई ढोले, त्याचप्रमाणे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक पप्पू शेठ हाडवळे, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सन्माननीय प्रियंकाताई शेळके, महेश शेळके, बसलेले माझे सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, सर्व ग्रामस्थ, शरददादांनी आपल्याला विस्तृतपणे गेल्या 1.5 वर्षामध्ये जी काही कामं आम्ही करतोय विकास कामाच्या माध्यमातून, या सरकारनं आम्हाला जी ताकद दिली शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि विशेष करून जुन्नर तालुक्यामध्ये गावागावामध्ये निधी पोचवण्याचं काम आम्ही दोघंही खासदार असो किंवा नसो, कुठलंही पद असो किंवा नसो, लोकांमध्ये जाणं आमचा धर्म, लोकांची कामं करणं आमचं कर्तव्य, लोकांची विचारपूस करणं हे आमचं माणुसकी, हेच काम आम्ही गेले 5 वर्ष करतोय. ज्यांना आपण निवडून दिलं ते आपल्याकडे किती वेळ आल्या हा संशोधनाचा प्रश्न आहे. पण आम्ही मात्र या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गेल्या 5 वर्षात काही ठिकाणी 2 वेळा, काही ठिकाणी 3 वेळा जाऊन गोरगरिबांची चौकशी करणं, गावागावामध्ये विकास कामाच्या माध्यमातून माहिती काढणं, हे काम आम्ही करत आलोय आणि यापुढे करत राहणार आहे. आज मला बरीचशी निवेदनं ह्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
त्यामध्ये आपलं जिल्हा परिषद शाळेच्या संदर्भात आपलं महिला अस्मिता भवन ती एक मागणी आहे. जिल्हा परिषद शाळेची इमारतीची मागणी आहे. अजून त्याचप्रमाणे पारगाव येथील वेताळ वस्ती येथे साखळपूल बांधणे ही सुद्धा मागणी आपण दिलेली आहे. तळेरान मेन रस्ता ते भक्तीनबाई पर्यंतचा खडीकरण रस्ता करणे, या सगळ्या मागण्या आपण दिलेल्या आहेत. मी आणि शरददादा या मागण्यांवर आता तर काल परवा तर DPDC झालेली आहे. त्या कामाची यादी मला वाटतं सकाळीच बाहेर पडलेली आहे बुकलेट. तेव्हा आता नवीन DPDC होईल किंवा नवीन संधी मिळेल काम करायला, त्यामध्ये नक्कीच आम्ही आचारसंहितेच्या अगोदर प्रयत्न करू आणि आपली कामं जास्तीत जास्त कामं मार्गी लावण्याचा आमचा नक्कीच दोघांचाही प्रयत्न राहील. मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की शरददादांच्या माध्यमातून एक महत्त्वाचं आपल्या तालुक्याचं भाग्य पलटणारं एक काम त्यांनी जे हाती घेतलं आहे, जगातल्या सगळ्या मराठी बांधवांचं लक्ष त्या कामाकडे लागले. सगळ्याला आपल्याला अभिमान वाटावा असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, जगातला सगळ्यात मोठा पुतळा उभं करण्याचं स्वप्न त्यांनी उराशी घेतलं आणि ते काम पूर्ण करण्याची सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. स्वप्न जरी दादांचं असलं तरी आशा आणि आकांक्षा आपल्या सगळ्यांच्या आहेत. आपल्या सगळ्यांच्या आकांक्षा घेऊन ते पुढे जात आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी या कामासाठी खंबीरपणे उभं राहावं अशीच मी जुन्नरवासियांना विनंती करतो आणि या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.